मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एकेरी आणि खालच्या भाषेत टीका केल्यानंतर आतापर्यंत सबुरीचे धोरण बाळगत असलेले राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आलंय. यापूर्वी पोलिसांकडून मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते, परंतु सोमवारी पहिल्यांदाच पोलिसांकडून थेट मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कालपासून राज्य सरकारकडून जवळपास 1041 गुन्हे दाखल करण्यात आले. यापैकी 425 गुन्हे मराठवाड्यात दाखल करण्यात आले, तर बीड जिल्ह्यातील शिरूर आणि अमळनेरमध्ये मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मराठा आंदोलनादरम्यान मराठा समाज बांधवांना चक्काजाम करणे, रास्ता रोको आंदोलन करण्यास चिथावल्याचा मनोज जरांगे पाटील यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय, अशी माहिती बीडचे पोलीस आयुक्त नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि जळगाव जिल्ह्यातील अमळनेर इथेही जरांगे पाटील यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आले. राज्यभरात 24 फेब्रुवारीला झालेले रास्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन हे मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरूनच करण्यात आले. त्यामुळे सामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला, मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. मनोज जरांगे यांच्यासह बीड जिल्ह्यात 22 ठिकाणी चक्का जाम करणाऱ्या आंदोलकांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. आता यावरूनच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करणे मनोज जरांगे यांना चांगलंच महागात पडण्याची चिन्ह दिसत आहेत. याविषयी आपले मत कमेंट करा आणि अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.